नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लोकाधिकार संघ अहिल्यानगर जिल्हा प्रमुखपदी ॲडव्होकेट नामदेवराव जायभाये तर बीड जिल्हा प्रमुखपदी धोंडीराम वाघ यांची नियुक्ती. लोकाधिकार संघाचा दिनांक 12 जानेवारी 2025 वार रविवार रोजी वर्धापन दिन संपन्न झाला. लोकाधिकार संघाचा विस्तार हळूहळू संपूर्ण महाराष्ट्र प्रांतात होत आहे. अन्याय अत्याचाराच्या विरोधात सत्याची बाजू घेऊन सामान्य माणसाला मदत करण्याचे कार्य लोकाधिकार संघाच्या माध्यमातून होत आहे. लोकाधिकार संघाच्या कार्याच्या विस्ताराबरोबर संघटनेचाही विस्तार होत असून लोकाधिकार संघाच्या अहिल्यानगर जिल्हा प्रमुखपदी ॲडव्होकेट नामदेवराव भुजंगराव जायभाये यांची तर बीड जिल्हा प्रमुखपदी धोंडीराम देविदास वाघ यांची लोकाधिकार प्रमुख श्री व्यंकटराव पनाळे यांनी नियुक्ती केली असल्याचे लोकाधिकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शंकरराव शेळके यांनी जाहीर केले आहे. ॲडव्होकेट नामदेवराव जायभाये हे अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी गाव तालुक्यातील अकोला या गावचे रहिवासी आहेत, तर धोंडीराम वाघ हे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील कृष्णानगर येथील रहिवासी आहेत. ॲडव्होकेट नामदेवराव जायभाये यांना लोकाधिकार संघाच्या अहिल्यानगर जिल्हा प्रमुखपदी आणि धोंडीराम वाघ यांना लोकाधिकार संघाच्या बीड जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करून तसे नियुक्तीपत्र लोकाधिकार माननीय श्री व्यंकटराव पनाळे साहेब यांच्या हस्ते देण्यात आले. या दोघांनाही नियुक्तीचे पत्र देऊन त्यांच्या हातून सामाजिक कार्य व्हावे अशी शुभेच्छा लोकाधिकार प्रमुख यांनी दिल्या आहेत. Lokadhikar News, Latur.